पोलिसांनी सर्वसामान्य जनतेशी संवाद ठेवण्याबरोबरच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याला आपले प्राधान्य राहील. गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना वेळीच करण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. कोणत्याही प्रकारच्या अवैध्याला येथे थारा असणार नाही. हा जिल्हा अवैध धंदेमुक्त करणार असल्याची ग्वाही नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. दरम्यान यंदाचं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे. निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या विविध विभागांच्या प्रभारी अधिकाऱ्यांबरोबर शनिवारी आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उपस्थित होते. यावेळी बोलताना संदीप घुगे म्हणाले, पोलीस आणि जनतेशी संवाद असणं खूप गरजेचं आहे. जनतेला भयमुक्त वातावरणात आपली वाटचाल करता आली पाहिजे. त्यासाठी यापूर्वीच्या अधिकाऱ्यांनीही काही उपाययोजना केल्यात, त्या तशाच पुढे सुरू ठेवून त्यात आणखी काही उपक्रमांची भर घालण्याचा प्रयत्न पोलीस दलाकडून केला जाईल. सण, उत्सव, उरूस याबरोबरच पारंपरिक, धार्मिक, आध्यात्मिक कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडले पाहिजेत. आगामी काळात लोकसभा आणि त्यानंतर विधानसभांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. हा जिल्हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. या कालावधीत कोणताही धार्मिक तेढ निर्माण होऊ नये, जनतेवर भीतीचं सावट राहणार नाही, यासाठी आवश्यक त्या कायदेशीर कारवाया वेळीच केल्या जातील. सोशल मीडियाच्या माध्यमातून कोणी जातीय भावना भडकावून जनतेच्या स्वातंत्र्य हिरावण्याचा प्रयत्न केला तर कायदा आपलं काम चोखपणे बजावेल. कायद्याचं उल्लंघन होणार नाही, सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. याबाबत जनजागृतीही केली जाईल. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असल्याने या संदर्भातही पोलीस दलाकडून जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं.
सांगली जिल्ह्यामध्ये येऊन पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. माझ्या कार्यकाळामध्ये सर्व नागरिकांना निर्भय वातावरणामध्ये, भयमुक्त वातावरणामध्ये त्यांचं जीवन जगता येईल. त्याचबरोबर आपल्याकडं त्या पोलीस विभागाकडे कामगिरी सोपवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आपल्या तक्रारी असतील, आपले काही फिर्याद असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला तात्काळ त्याच्यावर कारवाई करून आपल्याला उचित न्याय मिळवून देण्यासाठी ताबडतोब पाऊल उचलणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. शहरामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राहील, कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, याची पुरेपूर काळजी पोलीस विभाग घेईल. त्याचबरोबर माझं नागरिकांना हे सुद्धा आव्हान आहे की एक जबाबदार नागरिक म्हणून आणि एक जागरूक नागरिक म्हणून आपण आपले जे कर्तव्य आहे ते सुद्धा आपण व्यवस्थित पार पाडावं. आपल्यावरच्या जबाबदारीचं भान ठेवावं आणि कुठेही कायद्याचं आपल्या हातून उल्लंघन होणार नाही, कायदा आपण हातात घेणार नाहीत याची काळजी घ्यावी. जिल्ह्यामध्ये कुठेही अवैध धंदे चालू राहणार नाहीत यासाठी पोलीस विभाग कटिबद्ध आहे. त्यासाठी मी माझ्या अधिकाऱ्यांनाही सूचित केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही कठोर पावलं उचलू. गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही ताबडतोब कडक कारवाई करणार आहोत आणि आपल्या सर्वांचं त्यामध्ये आम्हाला सहकार्य मिळेल यापेक्षा मी व्यक्त करतो. धन्यवाद.